16 सहस्र गवळीचा मेळा मथुरेच्या बाजाराला निघाले, त्यांचा रस्ता बंद करावा म्हणजे झालं.
क्या तू?
ए दूधवाली, वा लोणीवाली, वा चक्का,
क्या लोणी? क्या चक्का?
हे पोरी, प्रत्येक मुलीच्या डोक्यावर तर दहा दुधाची भात आहे.
हो ना.
आपल्या म्हणजे हाय काय नाही काय आरोळी दिल्याशिवाय कळणार नाही का?
हा हा.
त्यासाठी काय केलं पाहिजे?
काय?
आरोळी दिली पाहिजे.
बर बर.
हा दे बघू.
क्या बासुंदी?
ए बासुंदीवाली,
घ्या रे केसावर फुगे.
तुझं फुगच फोडतो. सगळी खोड असेल तर या म्हातारीच्या अंगात आहे.
अरे तरनिया,
हा
क्या आंबटा?
ए चला चला.
वा आंबटता चक्का.
क्या चक्का?
पोऱ्या
काय झालं ना?
पाठीमागं चिकना चिकना माल सोडलास,
सर्व पाठीमागे चिकना चिकना माल सोडला.
इकडे कॉलेज कुमारी सोडलीस.
तू कॉलेज कुमारी नव्हे आहे का? तुझं तोंड कॉलेज कुमारणीच?
काय दिसत नाही मी कॉलेज कुमारी का?
कॉलेज कुमारीला कुठं बहादरलेली असते का?
बॉबकट मारलाय, माझ्या बी जीवाला वाटतंय की
कॉलेज कुमारीला कुठं मिशी असतात का?
तुझ्या किरकिरीनं काढून टाकल्या आणि चांगल्या कल्याणच्या खजिना दरोडा घातलास की
म्हणजे मी कल्याणच्या खजिन्यावरती दरोडा टाकला तो कसा काय?
नाही विचार सोड त्या मुलीला मला
म्हणजे धरायची माहिती नाही मला.
जाऊ दे, असू दे, सोडून टाक. बाबा रे, खाली विना जाऊन फिरला विना अनुभव.
सोडला.
जोपर्यंत माणूस आपला घरचा उमगोटा सोडत नाही तोपर्यंत जगाच्या बाजारात काय चाललंय कळत?
याची कल्पना मला चांगली, फक्त धरायची जागा तेवढी जाऊ.
तू आहेस कोण नाही कोण, तुला काढला कोणी, धाडला कोणी,
काढला कोणी? तुझ्या आईनं जिबीला काय साकार लावली होती का नाही?
पुन्हा खांद्यावर टाकू नको.
का झालं काय?
रिवाज रिवाज घे, पुन्हा खांद्यावर टाकायचा नाही.
आपण झालं काय?
बाकीच्या पोरींच्या मी काही चाटाळ बाई नव.
बघा वजनातली बाय, बाकीच्या सगळ्या सगळ्या चाटा.
12 पोरं झाली पण नवऱ्यानं अजून बोट लावलं नाही
ऐकलं? 12 पोरं झाली पण नवऱ्यानं बोट लावलं नाही. मुलं झाली कशी?
इंजेक्शनावर.
काय तुझी जर्शीची अवलाद आहे बी.
तू बाबा रे आई कोण नाही कोण सांगितलं आम्हाला कळणार कस काय?
असं ना?
हो.
एक लाईन धरा.
ए, या पूर्वी या.
धरली काय एक लाईन?
हा
हात जोडा.
जोडले.
सर्व मुलींनी हात कुठं जोडले, तिने थिरडीनं कुठं जोडले बघितलं.
बुथडा सोड, बुथडा सोड, मेल्या म्हाताऱ्या बाईच्या बुथडे हात घालतोस.
उचडा इथं आहे बी.
केस वगाडे वाटतोय,
उचडा ह्या जागेवर असतो का?
केस वगाडे वाटतो.
एवढी केस मोठी. सर्व मुलींनी हात हृदयाजवळ जोडले आणि तू खाली जोडण्याचं कारण
बाबा रे, कार्यक्रम चालू झाल्यापासून माझ्या मुलींना मी सांगते तुम्ही माझ्याकडे हात जोडून जावा, पण कार्यक्रम माझा ऐकतच नाही. तर हात जोडायचं कारण आहे, सगळ्या जगाची उलाढाल ह्याच्यावर आहे, पोटावर.
का? काय? हा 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 याच्या म्हणजे मग कवा नाव घ्यायचीस?
तीच बरं पोटासाठी आज आपलं मनोगाव कराड तालुका सातारा जिल्हा सोडून बेलेमध्ये स्वर्गीय संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर व गुलाबमामा बोरगावकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज पोट भरायला इथं आली.
किती करावी आटाटी
मग कशासाठी चालली?
पोटासाठी. हात जोडले का?
जोडले
डोळे मिटा आणि तिसरा डोळा उघडा.
मिटले नका, तिसऱ्या डोळ्याचं नाव काढू नका,
का तिसऱ्या डोळ्याचं नाव का?
नका तिसऱ्या डोळ्याचं नाव काढू नका, त्याचं रात्रीच मोबाईल फुटले.
रात्रीच म्हणली गोपाळ फुटले. तिसरा डोळा कुठला? ज्ञान बुद्धीचा. हात जोडले, डोळे मिटले, लुगडी सोडा.
जोडले मिटले हातात धरले ती
तेच सांगतोय. सुरुवात करू?
माहिती सांगायला.
हो. विश्वकर्त्याने केली करणी आणि विश्वकर्त्याने केली करणी आणि कुणा साधिना हा धंदा आणि बहुमुलाची मुरली बनवली पंचतत्वाचा करून रांधा अवठाटाची मुरली तिला 350 संता आणि नऊ छिद्री धावे गुपित त्याला पिंडामध्ये शोधा. 96 तोळे वजन मुरलीची आणि कमी नाही ती जादा. आणि ब्रह्मदेवाने तिला डोलली देऊन या श्रद्धा. वधन मुरलीची कळीना तुम्हाला गुरुचरणी संपर्क साधा आणि श्रीगुरु बापू निघून जाईल अज्ञानाचा पडदा. बोला.
बोला पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय.
गुरुदेव बेलीश्वराच्या नावानं
दत्त चांगले.
अन्नमय करणीनं या गया तुम्ही पूर्वजानु या गया. आम्ही म्हातारी गेलो या गया तुम्ही अगं पूर्वजानु या गया. उद्या जाणार मी माझ्या गावा, माझ्या अंगाला.
उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
उद्या जाणार मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाणार मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
इकडे इकडे. काय म्हणलीस?
काय झालं काय?
वाकवा मला.
कारण का पंत्या का कोल्हापूरचं माप का चार वाटाची बंदूक आहेत तुझी.
मग काय म्हणलीस?
नटवा मला म्हटलं,
नाही नाही, लगेच उलाटतेस एवढा नंबर आहे.
नटवा मला म्हटलं.
आता एक काम कर, बोला पुंडलिक आहे का नाही तुझा, आता इथंच थांबव, तुला माझी माहिती सांगतो.
का? हा हा बर, हा सांग,
माझी माहिती आहे.
हा सांगा.
मुळारंभ ऐक राधे, मुळारंभ ऐक राधे, सांगतो तुझे ना. मुळा आरंभ ऐक राधे, सांगतो तुझे ना. मुळा आरंभ ऐक राधे, सांगतो तुझे ना. मुळा आरंभ ऐक राधे, सांगतो तुझे ना. आधी होती इंद्राची कांता, तिचा पण एक होता. आधी होती तिचा पण एक होता. तप केली पाहता पाहता, तप केली पाहता पाहता देव जोडला.
तप केली पाता पाता देव जोडला. तप केली पाता पाता देव जोडला. तप केली पाता पाता देव जोडला.
तेव्हा आधी होते इंद्राची कांता आणि तिचं पण एक होता.
तप केले पाहता पाहता देव जोडीला. हा ऐकायचंय.
असा पुढे काय केलं? हा सांगा.
चंद्रसेनीला दिले वचन, तू राधा मी श्री कृष्ण. चंद्रसेनेला तू राधा मी श्री कृष्ण. व्यक्ती केली हनुमंताने, व्यक्ती केली हनुमंताने पलंग कोरीला. व्यक्ती केली हनुमंताने पलंग कोरीला.
तेव्हा चंद्रसेनेला दिले वचन. चंद्रसेनेला किती अवताराचं वचन दिलं होतं?
चंद्रसेनेला दिले वचन, तू राधा मी श्रीकृष्ण. व्यक्ती केली हनुमंतानं पलंग कोरीला.
बरोबर आहे,
चंद्रसेनेला सांगितलं होतं काय की तुझी जर इच्छा पूर्ण करायची असेल तर आठव्या अवतारात मी करीन. काय सांगितलं होतं?
मग त्यावेळी
आठव्या अवतारात करीन. पण तुम्हाला सांगायचं ते आठव्या अवतारात ज्या वेळेला त्यांनी ते वचन पूर्ण केलं, पण वचन दिलं होतं तुम्हाला सांगायचं सातव्या अवतारात.
बरोबर, अगदी बरोबर आहे. याला कारण होतं ज्या टायमाला रावणाचं आणि रामाचं युद्ध चालू होतं त्यावेळेला.
हा
तेव्हा आपल्याला नाट्य करायचं आहे, थोडं याला आधार शिका.
आहे ना.
सांगा बघू.
पुरे करा माझे दान, मग जा यमुना कडून. पुरे करा माझे दान, मग जा यमुना कडून. गोपीनाथ घाली बंधन, गोपीनाथ घाली बंधन, स्वर्ग रोखला. गोपीनाथ घाली बंधन, स्वर्ग रोखला.
तेव्हा किती जरी केले तर आम्ही आडव्यात असूच्या बायका आहे, पण देव जाणणार आहे.
हा होय, शाबास.
जर माझ्या मुलीच्याकडे काय चुकलं असेल तर प्रथमतः मला माफी असावी.
दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती. जरी भक्ताकडून काही चुकलं असेल तर पितांबराच्या वटीत घेऊन सांभाळ करणं हे देवाचं काम आहे.
बरोबर आहे.
मला सांगा, दानामध्ये दान श्रेष्ठ कुठलं?
हा बोला ना. अन्नदान होय, वस्त्रदान,
अन्नदान, दुसरं वस्त्रदान आणि तिसरं
नेत्रदान,
आणि चौथं आणि पाचवं.
रक्तदान, भक्ती हेच
मग तुम्हाला यातनं सुटका जर करून घ्यायची असेल तर माझं मला भक्तीचं दान द्या आणि तुमचा तुम्हाला मार्ग रिकामा करून घ्या.
खरंच आहे. म्हणून सांगितलं, माणसाच्या देहाला मोक्ष पाहिजे असेल तर परमेश्वराचं नामस्मरण कधी वाया जाणार नाही.
शाबास. भक्ती कोण करणार आहे?
ही माझी चंद्रवळची चंद्रावळ.
अरे वा वा वा,
सांगायला गुळा पालथा पडल्याने पडतोय.
मला प्रिय भक्ताची आवड आहे.
दगड बाबळ दिसत्या त्या त्याला मिठी मार, इकडे येऊ नकोस तू, तिकडे जातो. हा ठीक आहे.
ही कोण?
ही माझ्या थोरल्या बहिणीची मुलगी.
ही तिचं नाव?
गेल्या वर्षी आई मेली.
हिची. अरे अरे अरे, वाईट झालं.
माय मारावी आणि मावशी उरावी.
मग तू कोण आहे?
मी तिची मावशी आहे आणि मी तिला घरी घेऊन आले.
वा रे वा, किती मुलगीचं भाग्य आहे
असू दे ग. आणि 2 एकर जमीन विकली.
असू दे, एवढा वेळ लावू नका, नाव सांगू नका.
हो काय 2 एकर जमीन विकली आणि माझ्या मुलगीचं लग्न केलं.
या मुलगीचा.
पण नवऱ्याला बेकार मिळाला.
हिला तो कसा काय?
हो, रोज दारू पिण्याचा माझ्या मुलगीला मारायचं.
या मुलीला, सुंदर मुलीला जर मार्ग मारत असेल तर तुला वाईट वाटणारच.
हो, पण माझ्या जावयाची चूक नाही, माझ्या कार्टीची चूक आहे.
म्हणजे मुलगीची चूक, जावयाची एवढी चूक नाही.
इतका मी दारू पितोय पण त्याला मी अजून कधी मागं सर म्हणले नाही, पण या कार्टीची चूक.
ती कशाची चूक आहे?
रोज संध्याकाळी हातात मुतायची.
आता ही जर लहान मुल मुतत होत, हा तेच की, आता ही मुताय गेल्या वाकडा कुस्ती द्या.
माझी बारकी बोबडी.
चला.
तुझ्या मुरलीच्या मधुर सुराने अंग शरलं माझं, अंग शरलं माझं. कान्हा कृष्णा, वेळ झाली बाजाराला आज कान्हा, वेळ झाली बाजाराला आज कान्हा, वेळ झाली बाजाराला आज कान्हा, वेळ झाला बाजाराला आज कान्हा, वेळ झाला बाजाराला. तुझ्या मुरलीच्या मधुर सुरानं, तुझ्या मुरलीच्या मधुर सुरानं, अंग शिरलं माझं, अंग शिरलं माझं. कान्हा कृष्णा, वेळ झाली बाजाराला आज कान्हा, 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 वेळ झाला बाजाराला आज कान्हा, वेळ झाला बाजाराला. तुझ्या मुरलीची किमया न्यारी, तुझ्या मुरलीची किमया न्यारी, हरवून बसले सुध बुध सारी, हरवून बसले सुध बुध सारी. डोईवर माझ्या माथावर पाट, डोईवर माझ्या माथावर पाट, माथात दूध ताज ताज, माथात दूध ताज ताज. कान्हा कृष्णा, वेळ झाली बाजाराला आज कान्हा, वेळ झाली बाजाराला आज कान्हा, वेळ झाली बाजाराला आज कान्हा, वेळ झाला बाजाराला आज कान्हा, वेळ झाला बाजाराला आज कान्हा,
भोळ्या मनाची कळी उमलली, भोळ्या मनाची कळी उमलली, नजरेवरती नजर हिळली, नजरेवरती नजर हिळली. वेदूत करीतो विजय नंदा, वेदूत करीतो विजय नंदा, मुरलीचा आवाज, मुरलीचा आवाज, कान्हा कृष्णा वेळ झाली बाजाराला, आज कान्हा वेळ झाली बाजाराला, आज कान्हा वेळ झाली बाजाराला.
बाई, आता राधाबाईला सांगा भक्ती करायला आणि
रुक्मिणी शास्त्र देवकी पुत्र नको, सतरा वेळा धरू धरू. रुक्मिणी शास्त्र देवकी पुत्र नको, सतरा वेळा धरू धरू.
काय?
बाजार करणे परत फिरली येताना दंडाने तुझ्यावर बाजार करुणे परत. येताना तुझ्यावर गुप्तदान तुझे कबूल केले, गुप्तदान तुझे कबूल केले, नको याचके गुप्तदान तुझे कबूल केले, नको याचके. गुप्तदान तुझे कबूल केले, नको याचके गुप्तदान तुझे कबूल केले, नको याचके
रुक्मिणी देवाची पुत्र नको सतरा वेळा धरू धरू. रुक्मिणी देवाची पुत्र नको सतरा वेळा धरू धरू.
असे भरपूर सगळी कमी आले तर आम्ही भरू त्याचे भरपूर. कमी आले तर आम्ही भरू. सांगाल तैसे मुदल भरू, सांगाल तैसे मुदल भरू, सांगाल तैसे मुदल भरू,
रुक्मिणी देवाची पुत्र नको सतरा वेळा धरू धरू. रुक्मिणी देवाची पुत्र नको सतरा वेळा धरू धरू.
सांगाल तैसे मुदल भरणे तारुण करू, सांगाल तैसे मुदल भरणे जात तारुण सई करू.
देवाची पुत्र नको
देते वचन या हातामध्ये हात, कशाला मागे सरू सरू. देते वचन या. कशाला मागे सरू सरू, पट्टी बापुराव कविता घोडा, पट्टी बापुराव कविता घोडा, श्याम करील वीर. पट्टी बापुराव कविता घोडा, श्याम करील वीर.